कल्याण पश्चिममधील मतदारसंघामध्ये आपण इथे बघू शकता कशा प्रकारे संतप्त नागरिकांनी जे आहे एक प्रकारे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये जो आहे घुसून घेराव घातलेला आहे. प्रचंड संतप्त झालेले आहेत हे सर्व मतदार जे आहेत. मागच्या वर्षी मागच्या वेळेला या सर्वांनी मतदान केलेलं आहे, मात्र या वेळेला त्यांची नावं जी आहेत ही यादीतून गायब झालेली आहेत असा आरोप त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे संतप्त होत त्यांनी थेट निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत कल्याण पश्चिममधले भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हे निवडणूक निर्णय अधिकारी येतात, त्यांच्या कार्यालयामध्ये घुसून त्यांना घेराव घातलेला आहे आणि त्यांना जाब विचारलेला आहे. मला सांगा काय नेमके आपला आपल्या मागण्या आहेत, का आपण इतका संताप व्यक्त करताय?
गेले पस्तीस वर्ष मी या कॉन्स्टिट्युएन्सीमधनं मतदान करते. आज माझ्या घरातल्या माझ्या सासूबाई सोडून आमच्या तिघांची नावं डिलीट झाली. आज पस्तीस वर्ष जर आम्ही इथे मतदान करतोय तर कोणाला विचारून तुम्ही आमची नावं डिलीट केली? आणि मग आता तुम्ही आम्हाला अधिकार, जर आमची नावं नाही आहेत तर आधार कार्ड हा जर का सगळ्यात मोठी आयडेंटिटी असेल तर ती देऊन तुम्ही आम्हाला त्याच ठिकाणी आम्हाला का मतदान करून देत नाही? तुमच्याकडे जर डिलीट करायचं सोल्युशन आहे तर तुमच्याकडे मतदान कसं करायचं असा प्रॉब्लेम आला तर त्याचं सोल्युशन पाहिजे. आणि जर ते नसेल तर तुम्ही इथलं काउंटिंग होल्ड करा, आम्हाला कळू दे इथे किती पर्सेंटेज लोकांची नावं गेलेली आहेत आणि त्याच्यानंतरच पुढचं सगळं सोल निघालं पाहिजे.
परत मतदान झालं पाहिजे सर, कारण प्रत्येक घरातल्या दोन दोन माणसांची तरी नावं डिलीट झालेली आहेत. माझे सासरे सोळा वर्षापूर्वी गेले, त्यांचं नाव लिस्टमध्ये आहे आणि आम्ही हयात असून आमची नावं लिस्टमध्ये नाही. याला काय अर्थ आहे? हा गोंधळच आहे ना सगळा.
जेव्हा आम्ही कारण विचारतो तर प्रत्येक वेळेला वेगवेगळे कारण देतात. कोणाला म्हणतात की ब्लॅक अँड व्हाईट कार्ड आहे, त्यांची नावं डिलीट झाली, ज्यांच्याकडे कलर्ड आहेत त्यांच्या सुद्धा नावं डिलीट झालेली आहेत, पण कोणी व्यवस्थित उत्तर देत नाही.
त्यांनाच अपडेट नाहीये.
आणि सोल्युशन
दोनशे दोनशे फ्लॅटची सोसायटी आहे, सत्तर टक्के नाव नाहीये सोसायटीचे फ्लॅटचे.
सेम सेम केस आमच्या सोसायटीमध्ये पण आहे. साठ ते पासष्ट टक्के लोकांची नावं डिलीट झालेली आहे.
आणि आणि हे स्पेसिफिक कास्ट आहे, त्यांना त्यांचे नाव यांनी जाण जाणबुजून डिलीट केले.
मोठा स्कॅम असू शकतो याच्यामध्ये.
हा स्कॅम आहे.
हे मुद्दामून केलेलं आहे.
दोन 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 हजार चौदा मध्ये जर आम्ही वोटिंग केलंय आणि एकोणीसला केलंय तर चोवीसला असा काय मोठा त्रास आहे या कार्डचा? दरवर्षी वोटिंग केलेलं आहे. बरं, वोटिंग कार्ड वोटिंग कार्ड सुद्धा आहे, तर का करून देत नाही मतदान?
एकूणच आपण इथे बघू शकतो की भिवंडी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघ जो येतो त्याच्यामध्ये सकाळपासूनच प्रचंड मोठा घोळ जो आहे मतदार याद्यांमध्ये समोर आलेला आहे. त्यातली प्रचंड मोठा जो घोळ म्हणता येईल तो एका गृहसंकुलामधल्या जवळपास सत्तर टक्के जे मतदार आहेत त्यांची नावच गायब झालेली आहेत. त्याच्यामुळे हा सर्व जो संताप जो आहे मतदारांनी या ठिकाणी येऊन आपला व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवीसह विशाल वैद्य, झी चोवीस तास, कल्याण, भिवंडी.